करतीये. दादा हो, अल्पसंख्याकांचं किंवा मागास समुदायांचं राजकारण उभं करणं हे तितकंसं सोपं काम नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे मी चळवळीतली कार्यकर्ती आहे म्हणून सांगते आणि मी कायम असं म्हणते की माझ्यासाठी पॉलिटिकल करेक्ट असण्यापेक्षा सुद्धा सोशली करेक्ट असणं हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा अशा काही राखीव जागा असतात तेव्हा राखीव जागांवर बऱ्याचदा जे प्रतिनिधी दिले जातात ते खरेच मागास असतात का, हा खरा कळीचा प्रश्न आहे. कारण कित्येक ठिकाणी राखीव जागा इतर लोक ग्रॅब करताना दिसतात. उदाहरणार्थ अमरावतीची जागा नवनीत राणा सारख्या एका उमेदवाराने किती वर्ष अडवली याची आपल्याला कल्पना आहे. खरंच नवनीत राणा या मागास प्रवर्गाचं प्रतिनिधित्व करतात का? मागासांचे प्रश्न त्यांच्यासाठी महत्वाचे आहेत का? जोपर्यंत मागास प्रवर्गाचा प्रतिनिधी खऱ्या अर्थाने मागास प्रवर्गाचे प्रश्न घेऊन उभा राहत नाही तोपर्यंत त्या समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. काल परवा पुण्यामध्ये एक अधिवेशन पार पडलं भारतीय जनता पार्टीचं आणि या अधिवेशनामध्ये नेहमीप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खोटं बोल पण रेटून बोल असं करण्यात फार पटाईत आहेत, ते खोटेपणाने बोलत राहिले. त्याचा समाचार मी तीन तारखेला पुण्याच्या अधिवेशनात घेईलच, पण या समूहाच्या समोर ही गोष्ट प्रकर्षाने सांगितलीच पाहिजे असं मला वाटतं. देवेंद्रजी असं म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहा वर्षांच्यासाठीच आरक्षण दिलं होतं आणि दहा वर्षानंतरची आरक्षणाची कालमर्यादा ही मोदी आणि वाजपेयी या दोघांनी वाढवली. बघा, जो माणूस फेक नरेटिव्ह हा शब्द सातत्याने उच्चारतोय, लोकसभेला हक्की बसल्यानंतर, हक्की हा आपल्याकडचा शब्द आहे आपल्याला कळतो, लोकसभेला जोरात आळसकरांच्या भाषेत हबाडा बसल्यानंतर आता यांना आता यांना वाटतंय की फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह, पण फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं निर्मिती केंद्र कोण आहे तर ती भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीस असं म्हणाले की दहा वर्षापुरतं आरक्षण होतं आणि ते मोदी वाजपेयी यांनी वाढवलं. दादा हो, जेव्हा आपण महापुरुषांच्या प्रतिमा लावतो तेव्हा नुसत्याच त्या डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा थोड्या डोक्यातही घेतल्या पाहिजे.
आणि डोक्यात घेऊन त्यांनी काय सांगितलंय ते समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी आरक्षणाची संकल्पना सगळ्यात आधी मांडली होती ती एकोणीसशे तीस मध्ये स्टेट्स अँड मायनॉरिटीजला. आणि स्टेट्स अँड मायनॉरिटीज म्हणजे संस्थाने आणि अल्पसंख्याक समाजामध्ये मांडलेली भूमिका ही भारतीय राज्यघटनेच्या प्रकरण तीन कलम सोळा चार मध्ये आली. आणि प्रकरण तीन कलम सोळा चार मध्ये पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनंट अर्थात सकारात्मक भेदभाव म्हणून जे मागास प्रवर्गातले लोक आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना विशेष सेवा सवलती दिल्या पाहिजेत असं मांडलं. आणि ते मांडताना आरक्षणाचे दोन प्रकार केले. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जे भाषण केलं ते भाषण किती चुकीचं आहे हे समजेल मी हे सांगितल्यावर. ते म्हणतात की दहा वर्षासाठी आरक्षण होतं आणि त्या दहा वर्षाची मर्यादा मोदी वाजपेयींनी वाढवली. आपण नीट समजून घ्या की आरक्षण दोन प्रकारचं होतं. एक होतं पॉलिटिकल रिझर्वेशन आणि दुसरं होतं सोशिओ एज्युकेशनल रिझर्वेशन, अर्थात राजकीय आरक्षण आणि सामाजिक आर्थिक नोकऱ्यांमधलं आरक्षण, शिक्षणाचं आरक्षण. यापैकी फक्त आणि फक्त राजकीय आरक्षणाची कालमर्यादा दहा वर्षांची होती. दहा वर्षात सरकारने एक आढावा घ्यावा, आयोग नेमावा. त्या आढाव्यात जर सरकारला वाटलं की समाज सुधारलेला आहे तर राजकीय आरक्षण बंद करावं. परंतु शैक्षणिक आरक्षण आणि सामाजिक आरक्षण यासाठी कुठलीही कालमर्यादा नव्हती. देवेंद्र फडणवीस सारखा माणूस ज्यांचे भक्तुल्ले फडणवीस फार चाणक्य आहेत वगैरे सांगतात, या गावठी चाणक्यांनी जरा अभ्यास करावा आणि हे समजून घ्यावं की सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाची कुठलीही कालमर्यादा नव्हती. आता राहिला प्रश्न राजकीय आरक्षणाचा, जे दहा वर्षांसाठी होतं. आणि फडणवीस साहेब म्हणतात की त्याची कालमर्यादा मोदी आणि वाजपेयींनी वाढवली. तर दादा हो, नीट समजून घ्या, घटना अंमलात आली एकोणीसशे पन्नास ला, म्हणजे कालमर्यादा दहा वर्षाने कधी संपते? एकोणीसशे साठ ला. साठ ला मोदी राजकारणात होते का? अरे एकोणीसशे साठ ला तर कुठतरी चहा विकत असतील ना, साठ ला होते का ते? बरं, साठ ला वाजपेयीचे असतील पण साठ ला भाजपाची सत्ता होती का? मग साठ ला कुणी वाढवलं? ते काँग्रेसच्या काळात वाढलं. पुन्हा दहा वर्षांनी सत्तर आलं, सत्तर ला होती यांची सत्ता, सत्तर ला पुन्हा काँग्रेसने वाढवलं, ऐंशी ला होती यांची सत्ता, नव्वद ला, दोन हजार ला.
म्हणजेच फडणवीस साहेब किती बेमालूम खोटं बोलतात, किती रेंडोन खोटं बोलतात आणि त्यांना वाटतं की आपण जे गोड गोड आणि अत्यंत अनुनासिक स्वरांत जे काही सांगत आहोत हे आपल्याला किती कळते असं त्यांना वाटतं. पण त्यांना हे माहीत नाही की फुले, शाहू, आंबेडकर, चार्वाक, बसवेश्वर, संत कबीर आणि प्रबोधनकारांच्या विचारांवर चालणारी एक पिढी अशी तयार झाली आहे जी देवेंद्र फडणवीस साहेबांपेक्षा शंभर पट अधिक ताकदीने अभ्यास करते आणि अभ्यास करून मांडते की देवेंद्रजी तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही सर्रास खोटं बोलताय की दहा वर्षाची आरक्षण मर्यादा ही मोदी वाजपेयींनी नाही वाढवली, तुम्ही उलट आरक्षण सगळ्यांचं संपवायला बसला. आता ज्या पद्धतीची नाटकं या सगळ्यांची चाललेली आहेत ते असलेलं सगळ्याच वर्गाचं आरक्षण बंद करण्यासाठीची नाटकं चालली आहेत. दादा हो, जेव्हा धनगर समुदाय आरक्षण मागतो, मातंग समुदाय आरक्षण मागतो, मराठा समुदाय आरक्षण मागतो, ओबीसी आरक्षणाच्या पूर्ण अंमलबजावणीसाठी भांडतो, हे सगळं इकडे चालू आहे. अरे पण हे आरक्षण मागताय कशासाठी? नोकऱ्यांच्यासाठी. नोकऱ्या शिल्लक कुठं राहिल्या? बार्टी असेल, सारथी असेल, आता आरटी सुरू होते. या सगळ्यांमधल्या ज्या नोकर भरत्या आहेत त्या आउटसोर्सिंग होत आहेत. आता तर सरकार नवा जी आर काढायला बसलं की पोलीस भरती सुद्धा आउटसोर्सिंग पद्धतीने करून घ्यायची. सर्व प्रकारच्या सिक्युरिटीज या आता वेंडर सिस्टीमने होत आहेत. सगळीकडच्या नोकर भरत्या या आउटसोर्सिंगने. हे जे सतत पेपर फुटत आहेत, आरोग्य सेवेचा पेपर असेल, तलाठ्याचा पेपर असेल, कुठला वैद्यकीय खात्याचा पेपर असेल, हे सगळे पेपर का फुटतात? कारण या सगळ्या परीक्षा आउटसोर्सिंग पद्धतीने घेतल्या जात आहेत. एमपीएससी अर्थात राज्य लोकसेवा आयोगाला दुबळं करण्याचा प्रयत्न चालू आहे. जर सगळीकडे आउटसोर्सिंग चालू आहे तर सरकारी नोकऱ्या शिल्लक कुठं राहिल्या? भांडताय कशासाठी? खाजगी विद्यापीठ विधेयक पारित करून घेतलं सरकारने तिकडे पार्लमेंटमध्ये. आपण आरक्षणासाठी भांडत होतो, तेवढ्या वेळात मोदी आणि गव्हर्नमेंटने खाजगी विद्यापीठ विधेयक पारित केलं. हे खाजगी विद्यापीठ विधेयक म्हणजे काय? म्हणजे समजा तानाजी सावंतांचं शिक्षण संस्थांचं जाळं आहे, विखे पाटलांचं शिक्षण संस्थांचं जाळं आहे, तर ज्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्थांचं जाळं आहे त्यांना त्यांचा खाजगी विद्यापीठाचा दर्जा मिळेल आणि खाजगी विद्यापीठाचा दर्जा नंतर तिथे भरण्यात येणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा यासाठी आरक्षण नियम लागू नसेल. काय भांडतोय आपण? कशासाठी भांडतोय? अरे, जर तुमच्या जागा शिल्लक नाहीये, बरं याच्यावर बोलावं कुणी? तर याच्यावर बोलण्यासाठी मुळात तुमचा व्हॉइस तर पाहिजे. तर तुमचा व्हॉइस नाहीये. नवनीत राणासारखा एखादा कॅन्डिडेट भाजपा निवडून देते राखीव जागांमधून आणि तो कॅन्डिडेट इथे इथल्या मागास प्रवर्गाचे प्रश्न मांडण्यासाठी एनर्जी खर्च करत नाही. तो कॅन्डिडेट काय म्हणतो? मला मागासांचे प्रश्न सोडवायचे नाहीत, मला मतदारसंघाचे प्रश्न सोडवायचे नाहीत, मेळघाटाच्या कुपोषितांबद्दल बोलायचं नाही, काही बोलायचं नाही. काय करायचं? फक्त मला जायचंय मातोश्रीच्या समोर जाऊन हनुमान चालीसा म्हणायची. लक्षात घ्या, चालीसा म्हणणं हा अधिकार आहे, समजू शकते. तो म्हणा न म्हणा, तुमचा तुमचा भाग आहे. ज्याला जे करायचे, प्रार्थना, नमाज, प्रे जे करायचे ते करा, तो काही मुद्दा नाहीये. पण ते मातोश्रीच्या समोर कशासाठी? मुख्यमंत्र्यांना वेळ मागायची आहे तर मतदारसंघाचे प्रश्न घेऊन वेळ मागा. मुख्यमंत्र्यांनी नाही दिली.